विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंत आणि इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी. क्रमांक पुन्हा एकदा त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी.
सलगरेमध्ये विद्युत सुरक्षा सप्ताहाची जनजागृती. एक जून ते सहा जून महावितरणचा विद्युत सुरक्षा सप्ताह. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी म्हणजेच महावितरण या कंपनीने वीज ग्राहक व वीज कर्मचारी यांच्या सुरक्षिततेसाठी जनजागरण करता यावे म्हणून एक जून ते सहा जून अखेर विद्युत सुरक्षा सप्ताह राबवित आहे. विद्युत सुरक्षा सप्ताहाअंतर्गत सलगर येथे महावितरणच्या वतीने सुरक्षा सप्ताहाचे जनजागरण करण्यात आले. सलगर येथील भाजीकट्टा चौकात बहुसंख्य वीज ग्राहकांना विद्युत सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणत्या उपाययोजना करता याव्यात व विजेचा वापर करताना खास करून शेतकरी वर्गाने कशा पद्धतीने काळजी घेण्यात यावी याविषयी जनजागरण करण्यात आले. सहाय्यक अभियंता प्रणिता कटकोळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व वीज कर्मचारी वर्ग यांनी या जनजागरण कार्यक्रमात सहभाग घेतला होता. पाहूया यावेळी वीज ग्राहकांना कोणत्या पद्धतीने सुज्ञ करण्यात आले.
आपण कोणतंही घर बांधताना असू दे, जनावर बांधताना असू दे, जी वीज आहे, वीज गेल्या त्याच्या खाली आपण जनावर बांधू नये, घर बांधू नये. त्याचबरोबर जे आपलं विद्युत उपकरण असतंय की आपली पोलची पेटी असू दे, विद्युत मोटरीची पेटी असू दे, घरगुती उपकरणं असू द्यात, त्याला योग्य प्रकारे जमीन अर्थ करून घ्यायचं.
पद्धतीनं आपण कडबा किंवा ऊस ज्यावेळी वाहून नेतो तेव्हा तो ट्रॅक्टरवर ओव्हरलोड केला जातो, त्याच्या उंचीची कुणीही तमा बाळगत नाही. पण रस्त्यावरून जाताना जी आपली वीज वाहक तार असते त्याला जर त्याचा स्पर्श झाला तर शॉर्ट सर्किट होऊन आग लागू शकते. तर अशा गोष्टी कुठल्या व्हायला नकोत यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. परत मिरवणुकांमध्ये डॉल्बी सिस्टीम असते किंवा आपण झेंडे वगैरे फडकवतो, त्यावेळी त्या झेंड्यांना वायरचा स्पर्श होऊन शॉर्ट सर्किट होऊ शकतो आणि अपघात होण्याची शक्यता ही वाढतीये. त्यामुळे आपण या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे.
ना योग्य उंचीवर साडेपाच फूट ते सहा फूट उंचीवरती फिटिंग करावे, कारण का आपल्या घरातील लहान मुलं असतात, ते त्यामध्ये खेळता खेळता बोट घालणे, मोळं खेळं घालणे किंवा इतर खेळण्यातील वस्तू घालून मुलांचा अपघात होऊ शकतो.
तर तुम्हाला असं वाटत असेल की विद्युत अपघात ही फक्त विद्युत वाहिनीवर काम करणाऱ्या लोकांसाठी सुरक्षेचं महत्त्व आहे, तर असं नाही आहे मंडळी. आपला जीव हा फक्त तीस मिली अँपियरचा करंट आपल्या बॉडीमधून जर गेला तरी देखील माणसाचा मृत्यू होऊ शकतो आणि एवढा करंट हा कुठल्याही छोट्या उपकरणामधून येऊ शकतो. त्यामुळं वीज वापर करताना हा सुरक्षित झाला पाहिजे. ज्या पद्धतीनं विजेच्या वाहिनीवर काम करणारे माझे हे जनमित्र सगळे सुरक्षित राहिले पाहिजे, त्याच पद्धतीनं घराघरांमध्ये वीज वापर करणारा प्रत्येक ग्राहक देखील सुरक्षित राहिला पाहिजे. हाच या सप्ताहाचा मेन उद्देश आहे. आणि जर तुम्ही सर्वांनी मिळून महावितरणला आणि आपल्या आसपासच्या सगळ्या लोकांना सहकार्य केलं आणि या गोष्टींचं महत्त्व पटवून दिलं तर नक्कीच मित्रांनो आपण आपलं गाव विद्युत अपघात रहित बनवू शकतो, जे की ज्यातून आपल्या सगळ्यांचा जीव वाचणार आहे. आणि यातून जर आपलं गाव हे शुद्ध विद्युत अपघात झालं तर यासारखी सुखद गोष्ट ती दुसरी कुठलीही नसणार आहे. कारण जी आपल्यासाठी जीवनावश्यक वस्तू आहे ती जीवघेणी बनू नये यासाठी हा सप्ताह आम्ही राबवतोय. तरी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, वीज अपघात टाळा. आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू महावितरणचे ध्येय साकार. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.